उन्हाळा म्हटलं की वाळवणाला सुरुवात झालीच पाहिजे. इथे मी चिप्स करून दाखवणार आहे. अति अतिशय पांढरे शुभ्र आणि तळल्यानंतर सुद्धा खुसखुशीत होतील असे आज मी तुम्हाला चिप्स करून दाखवणार आहे. आणि चिप्स करण्याची पद्धत कशी आहे, त्याला रात्रभर भिजवण्याची काहीच गरज नाही. तर आता इथे आपल्याला मोठे असे बटाटे घ्यायचे आहे, पातळ पत्राचे आपल्याला बटाटे घ्यायचे आहे आणि ते बटाटे आपल्याला चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे एका पाण्याने, त्याच्यावरचं घाण काढून घ्यायचं आहे, माती असते आणि आपल्याला साल काढून घ्यायची आहे. ताबडतोबच आपल्याला साल काढल्यानंतर पाण्यामध्ये टाकायचं आहे. एक चिप्स चिप्सची किसणी घ्यायची आपल्याला आणि त्याने आपल्याला किसून घ्यायचं आहे किसणीने. आता इथे मी प्लेन क्लिस किसणी वापरत आहे, तुम्ही डिझाईनची सुद्धा असेल तुमच्याकडे तर तुम्ही करू शकता. आणि स्वच्छ पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्येच आपल्याला डायरेक्ट आपल्याला किसून घ्यायचं आहे, चिप्स करायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला त्या पाण्यामध्ये पूर्ण चिप्स करायचे आहे. आता इथे प्रत्येक वेळेला आपल्याला पाणी मात्र बदलायचं आहे. बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे आपल्याला, परंतु इथे फक्त दक्षता घ्यायची, फार स्लो याने आपल्याला चिप्स पाडून घ्यायचे आहे. आणि सुरुवातीचं जे पाणी असते ना, जे आपण चिप्स काढतो ते मात्र आपल्याला चांगले लगडून हलक्या हाताने चांगले वरखाली करून त्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये स्टार्च खूप असतो. अशा पद्धतीने दुसरं पण पाणी आपल्याला घ्यायचं, ते पण आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि तिसऱ्या पाण्यामध्ये आपल्याला पटकन टाकायचे आहे. दोन्ही भांड्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. लगेच इकडचं ह्या भांड्यातलं पा पाण्यामध्ये जर चिप्स असले तर ते धुतल्यानंतर लगेच दुसऱ्या याच्यामध्ये आपल्याला पाणी असायला हवं. असे आपल्याला तीन किंवा चार वेळा तुम्ही चिप्स स्वच्छ पाण्याने चांगले धुवून घ्या, का जोपर्यंत त्याचं पांढरं पाणी निघत नाही. आता तुम्हाला रात्रभर ठेवायचे असेल तर ठेवा, परंतु मी तर फक्त एक तासामध्येच पाण्यामध्ये ठेवले होते मीठ टाकून आणि नंतर आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. आता भरपूर पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला चिप्स टाकायचे आहे. थोडे आपल्याला थोडं किंचित पाणी गरम होऊ द्यायचं आणि नंतरच त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे मी तुरटीचा मुळीच वापर करणार नाही आहे आणि इथे मिठाचाच वापर करणार आहे. इथे सुद्धा आपल्याला मीठ टाकायचं आहे. दोन तीन चमच आपण मीठ त्यामध्ये टाकायचं आहे.
आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे. कधी कधी काय होते, बटाटा हा चिकट असतो आणि हा बटाटा खालून लागून येतो, म्हणून बुडापासूनच चमचा घेऊन आपल्याला वर चिप्स करायचे आहे. बघा वरचं कसा छान फेस आलेला आहे आणि चांगला उकळीसुद्धा आलेली आहे. तरी पण एक वेळा पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता जो वरचा जो फेस असतो ना, हा फेस आपल्याला काय करायचा आहे, काढून घ्यायचा आहे आणि फेकून द्यायचा आहे. त्याचं काहीच काम नाही आपल्याला. आणि चिप्स थोडासा किंचित म्हणजे ऐंशी टक्के आपल्याला होऊ द्यायचा आहे. आणि लगेच एका चाळणीवर त्या आपल्याला तो चिप्स काढायचे आहे. चिप्स दोन चाळणीमध्ये तुम्ही काढू शकता किंवा म्हणजे कसं लवकर थंड होते आणि त्याची गरम गरम वाफ जी आहे ना ते निघायला हवी. आणि थोडीशी गरम वाफ आपल्याला निघून गेल्यानंतरच आपल्याला चिप्स तुम्ही कापडावर टाकून घ्यायचे. आता इथे मी परडं घेतलेले आहे आणि त्यावर कापड टाकलेले आहे, घरामध्येच टाकत आहे. आणि नंतर हे परडं मी उन्हामध्ये नेऊन ठेवणार आहे. आणि बाकीचे सुद्धा मी आता एकच परडं असल्यामुळे मी काय केलं, आता बाकीचे जे चिप्स होते ना ते बाहेर उन्हामध्ये कापड टाकलं आणि त्यावर चिप्स टाकायचे आहे. चांगले वाळू द्यायचे आपल्याला, मधात चेक करायचं आपल्याला. आणि बघा असे खड्डम असे दोन दिवस छान वाळू द्यायचे. पहिल्या दिवशी चांगले ऊन द्यायचे आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा दोन चार तासासाठी आपल्याला ऊन द्यायची आहे. बघा पांढरे शुभ्र असे झालेले आहे, काळपटसुद्धा झालेले नाही, कारण आपण त्यामध्ये तुरटीचा मुळीच वापर केला नाही आणि नुसतं आपण त्यामध्ये मीठच टाकलेलं आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे चिप्स तळून घ्यायचे आहे. आणि हे चिप्स खाय जेव्हा आपण खातो ना त्यावेळेला बिलकुल असे कुरकुरीत आणि असे छान झालेले आहे, असे कटरेले असे कडक नाही झालेले आहे, छान असे खुसखुशीत असे झालेले आहे चिप्स. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने हे चिप्स एक वेळा करून बघा. आणि एक वेळा जर केले ना तर वर्षभरसुद्धा हे चिप्स छान टिकतात. आता वरून थोडंसं तिखट आणि थोडे शेंगदाणे जर टाकले तर हे चिप्स खायला खूप छान लागतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि.